जिल्हा परिषदेमधील उत्कृष्ट शिक्षकांना जिल्हा परिषद स्तरावर जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार दिला जातो. यावर्षी 2022-23 मधील प्राथमिक विभागामधून 13, माध्यमिक विभागातून 1 अशा 14 शिक्षकांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. हे पुरस्कार वितरण सोमवार दिनांक 29 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजता मातोश्री विमलताई देशमुख सभागृह, अमरावती येथे संपन्न होणार आहे. 5 सप्टेंबर शिक्षक दिनाला हे पुरस्कार शिक्षकांना मिळायला पाहिजे होते, परंतु तब्बल 5 महिन्यानंतर हा पुरस्कार सोहळा संपन्न होत आहे. या जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्याचे अध्यक्ष अमरावती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविश्रांत पंडा राहणार असून विशेष अतिथी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, प्रकल्प संचालक प्रीती देशमुख, उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर कैलास घोडके, प्रमुख अतिथी म्हणून डायटचे प्राचार्य मिलिंद कुबडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीराम कुलकर्णी, बाळासाहेब बायस हे उपस्थित राहणार आहे. निवड झालेल्या प्राथमिक शिक्षकांमध्ये अचलपूरमधून कल्पना चौधरी, अमरावतीमधून रोशनी निंभोरकर, अंजनगावमधून विजय सरोदे, भातकुलीमधून दीपाली बाभुळकर, चांदूर बाजारमधून वृषाली देशमुख, चिखलदरा येथून युवराज अढाऊ, दर्यापूर येथून कलीम खान समद खान, धामणगाव रेल्वे येथून विनोद भोयर, धारणी येथून उमेश पटोरकर, मोर्शी येथून ममता राऊत, नांदगाव खंडेश्वर येथून तृप्ती शिंगणवाडे, तिवसा येथून अतुल गुर्जर, वरुड येथून खुशाल अंबाडकर, तर माध्यमिक विभागामधून अमरावती हायस्कूलच्या शीतल धरमटोक यांचा या पुरस्कारांमध्ये समावेश आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन प्राथमिक माध्यमिक शिक्षणाधिकारी प्रफुल्ल कचवे, उपशिक्षणाधिकारी गजाला नाजली खान, प्रिया देशमुख, बुद्धभूषण सोनोने, निखिल मानकर, अनिल कोल्हे, शिक्षण विस्तार अधिकारी मोहम्मद अशफाक यांनी केला आहे. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.